माजी नगरसेवक सुनील गुजर साहेबांना विनंती करतो की आपण साहेबांना शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे. जोरदार टाळ्यांनी साहेबांना आपण या ठिकाणी स्वागत करूया. त्यानंतर दिंडोशी विधानसभेच्या महिला विधानसभा संघटक मीनाताई सुर्वे यांना देखील आपण पुष्पगुच्छ देऊन सन्मान करूया. मी पूजा चव्हाण यांना विनंती करेन की आपण त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे उपविभाग समन्वयक कृष्णकांतजी सुर्वे, मी दिनेश मोरे यांना विनंती करेन की आपण कृष्णकांतजी सुर्वे यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा. सॉरी, शिवसेनेचे उपविभाग संघटक सुनील गुजर साहेब यांचा दिनेश मोरे पुष्पगुच्छ देऊन सन्मान करतील. त्याचप्रमाणे कृष्णकांतजी सुर्वे यांचा देखील मी नितीन लाड यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी कृष्णकांतजी सुर्वे यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे.
वह्या वाटपाचा कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले, हा कार्यक्रम सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सन्माननीय आपल्या विभागाचे कार्यसम्राट आमदार सुनील प्रभू साहेब यांच्या वतीने इथे घेण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर मंडळी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले विद्यार्थी आणि आपल्या
Aapli Mahasatta या न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. या ठिकाणी आज शिवसेना उबाठा येथून वॉर्ड क्रमांक 27 मधून 37 वॉर्ड क्रमांक 37 तर्फे या आमच्या दिंडोशी विधानसभा मतदारसंघाचे लाडके आणि झुंजार असे आमदार सुनील प्रभू साहेब यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मी प्रभू साहेबांना विचारू इच्छितो की या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण काय बोलतो? असं आहे की दरवर्षी वह्या वाटप करतो आणि यावर्षी उद्धव साहेबांचा वाढदिवस पक्षप्रमुखांचा 27 जुलैला आहे, त्यामुळे सगळ्या शाखांमध्ये अशा पद्धतीचं वह्या वाटप आहे. आणि त्यानंतर गुणगौरव सोहळा देखील, जे विद्यार्थी या वॉर्डामध्ये जास्तीत जास्त त्या ठिकाणी मार्क्स घेऊन पास झाले त्यांचा देखील होणार आहे. त्यामुळे हे सतत कार्यक्रमाची मालिका आता सुरू राहणार आहे. Thank you sir, thank you. तर हे होते आपले लाडके आणि उमदार आपले आमदार सुनील प्रभू साहेब. या ठिकाणी या 37 वॉर्ड क्रमांकचे शाखा प्रमुख राणे साहेब या ठिकाणी आहेत. त्यांना मी विचारलं आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या निमित्ताने आपण काय बोलाल?
या निमित्ताने मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा क्रमांक 37च्या वतीने आमच्या विभागाचे शिवसेना नेते आमदार विभाग प्रमुख मुंबईचे माजी महापौर सुनील प्रभू साहेब यांच्या वतीने छत्री वाटपाचा कार्यक्रम गेल्या महिन्यात झाला. या महिन्यात पुन्हा आपण त्यांच्या वतीने जे 7वी 8वी 9वी जे विद्यार्थी पास झाले त्या विद्यार्थ्यांचा मोफत वह्या वाटप करून त्या मुलांना शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे की ह्या ज्या आम्ही वह्या दिलेल्या आहेत त्याच्यावरती सुंदर अक्षरात आपण या ठिकाणी मार्ग या ठिकाणी सुंदर अक्षर त्या वह्यांवरती काढावं अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी शिवसेना शाखा क्रमांक 37च्या वतीने मी साहेबांच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे.
तर हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे शिवसेनेतर्फे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी लोकोपयोगी उपक्रम आपल्या हाती घेतले जातात. यापुढेही अशा प्रकारचे कार्यक्रम आपण हाती घेणार आहोत.
आम्ही हे आज कित्येक वर्ष आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी एक आम्हाला आदर्श घालून दिलेला आहे की तुम्ही काम करत असताना 20% राजकारण 80% समाजकारण या उद्देशाने आम्ही या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी हे असे कार्यक्रम राबवत असतो. कधी शाखेमध्ये जे जे काही कार्यक्रम आपण राबवतो ते प्रत्येक कार्यक्रम हा नागरिकांशी निगडीत असतो.
धन्यवाद. संघटक पूजाताई चव्हाण या ठिकाणी आहेत. कार्यकारिणी सदस्य म्हणून अंकित प्रभू साहेब या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया की अंकित सर, या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण काय
सगळ्यांना माहिती आहे.
नाही, आम्ही दरवर्षी वह्या वाटप हा कार्यक्रम पूर्ण दिंडोशी विधानसभेमध्ये आमदार सुनील प्रभू साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित होतो. आणि मला सांगताना आनंद होतो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आपले आमदार सुनील प्रभू साहेब हे एकमेव नेतृत्व या दिंडोशी विधानसभेमध्ये आहेत. ते खरं तर विद्यार्थ्यांसाठी काहीतरी विचार करतात, त्यांच्यासाठी काहीतरी करू पाहतात. कारण काही जण असे असतात किंवा काही वेळा असं होतं की विद्यार्थी ही आपली वोट बँक नाही म्हणून त्यांच्याकडे आपण लक्षच नाही दिलं पाहिजे. पण तसं काही विचार आमच्या मनात न येता प्रत्येक घटक हा मतदारसंघातला आमचा परिवार आहे, हे त्याच्या मदतीला आम्ही धावून झालो पाहिजे. त्या निमित्तानं आम्ही हा कार्यक्रम
महिला विधानसभेच्या महिला संघटक पूजाताई या ठिकाणी समोर आहेत. त्यांना मी 2 मिनिटांमध्ये तुम्ही काय बोलू शकता?
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा एक महामंत्रच कार्यकर्त्यांना दिलाय आणि त्याला अनुसरूनच या आपल्या विभागामध्ये आपल्या विभागाचे सन्माननीय आमदार सुनील प्रभू साहेब यांच्या वतीनं प्रतिवर्षी शैक्षणिक कार्यक्रम फार जोमात होतात आणि त्यातलाच एक भाग म्हणजे हा वह्या वाटपाचा कार्यक्रम. त्यानंतर याच्या अगोदर दहावीच्या परीक्षेच्या मुलांसाठी आम्ही प्रश्नसंच देतो, जेणेकरून मुलांचा अभ्यास व्यवस्थित होईल. आता मुलांना वह्या वाटप, दहावी बारावीला जी मुलं गुणवंत मुलं आहेत किंवा पास झालेली मुलं आहेत, सगळ्याचा आपण गुणगौरव करतो. थोडक्यात काय तर हेच विद्यार्थी उद्याचे आदर्श नागरिक आहेत, त्यांना घडवण्याचं काम हे संघटनेच्या मार्फत होतं याचं मला सार्थ अभिमान.
तर आपण पाहिला की Aapli Mahasatta YouTube चॅनलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी हा कार्यक्रम पाहत आहात. तर अशाच प्रकारचे कार्यक्रम ऐकण्यासाठी या Aapli Mahasatta या न्यूज चॅनलला आपण सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद.
कोणीही जागेवरून उठून पळापळ करायची नाही. आपण सगळे शालेय विद्यार्थी.
शालेय विद्यार्थ्यांप्रमाणे लावायचं आहे. कोणी?